महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंबंधित खंडणी प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडला अटक झाल्यापासून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस हे फारच आक्रमकपणे आपली भूमिका मांडताना दिसत आहेत. मंगळवारी त्यांनी याच संदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. मात्र धस यांच्याकडून मुंडेंवर होत असलेल्या आरोपांबद्दल पत्रकारांनी मुंडेंच्या पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना प्रश्न विचारला असता त्यांनी आपल्या खास शैलीत धस यांचा समाचार घेतलाय. बीडमधील घटनेबद्दल बोलताना अजित पवारांनी मंगळवारी सूचक पद्धतीनं मुंडेंचा संबंध असला तरच राजीनामा घेतला जाईल असं म्हटलं. बीडमध्ये जी घटना घडली आहे त्यासंबंधी चौकशी सुरू आहे. चौकशीत जे दोषी आढळतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तशा पद्धतीनं प्रयत्नही सुरू आहेत. आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, पण जर कोणाचा संबंध नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्नच येत नाही. मात्र संबंध असेल तर निश्चित कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही, हीच भूमिका मुख्यमंत्र्यांसह आमचीही आहे, असं अजित पवारांनी मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. पत्रकारांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून होत असलेल्या आरोपांचा संदर्भ देत प्रश्न विचारला असता अजित पवारांनी जरा संतापलेल्या स्वरातच त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. सुरेश धसांचं नाव ऐकताच अजित पवारांनी सुरेश धसला काय वाटतं त्याचं मला काही घेणं देणं नाही असं म्हटलंय. पुढे बोलताना मी सरकारमध्ये भाजप बरोबर आहे. मी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करत असतो. त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढे काम करावं असा प्रयत्न असतो. एकनाथ शिंदेंची यात महत्त्वाची भूमिका आहे. निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसून निर्णय घेत असतो. जर वेगवेगळ्या पक्षातील खालचे कार्यकर्ते बोलू लागले तर त्याला काहीच अंतच उरणार नाही. जी काही भूमिका असेल तर अमित शाह, देवेंद्र फडणवीस, जे पी नड्डा, चंद्रशेखर बावनकुळे सांगतील, असं अजित पवारांनी धस यांचा अप्रत्यक्षपणे खालचे कार्यकर्ते असा उल्लेख करत म्हटलंय. मी वरिष्ठ पातळीवर सर्वांच्या संपर्कात आहे, खालचे लोक काय बोलतात यावर उत्तर देण्यास मी बांधील नाही, असंही अजित पवारांनी धसांकडून होत असलेल्या आरोपासंदर्भात प्रतिक्रिया नोंदवताना सांगितलंय. मी कोणाला पाठीशी घालणार नाही, अख्खा महाराष्ट्राला माझा स्वभाव माहिती आहे आणि कामाची पद्धत माहिती आहे, असंही अजित पवार यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.